सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुख्यमंत्री महिला सशक्तीकरण कार्यक्रमांतर्गत चंदगड इथं नवतेजस्विनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. चोवीस ते सत्तावीस फेब्रुवारीपर्यंत महोत्सव सुरू राहणार आहे. महिला आणि बालविकास विभाग, जिल्हा महिला आर्थिक विकास महामंडळ आणि राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या वतीनं चंदगड इथं नवतेजस्विनी महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या महोत्सवाचं उद्घाटन चंदगडचे आमदार राजेश पाटील यांच्या हस्ते झालं. महोत्सवातील विविध स्टॉलची पाहणी करून आमदार पाटील यांनी महिला बचत गटांना विविध उद्योगांविषयी मार्गदर्शन केलं. बचत गटांना कर्जाच्या धनादेशांचं वाटपही यावेळी झालं. महोत्सवानिमित्त चंदगड तालुक्यातील महिला बचत गटांनी उत्पादित केलेल्या वस्तूंचं प्रदर्शन आणि विक्री आयोजित करण्यात आली आहे. खाद्यपदार्थ, लोणची, पापड, कोल्हापुरी चप्पल, काजू, कोल्हापुरी मसाले, गूळ, बेदाणे, हळद, नाचणी, तांदूळ, मातीची नक्षीदार भांडी, साड्या, ज्वेलरी, महिला तसंच लहान मुलांचे कपडे आणि खेळणी, बिस्किटं अशा अनेक गृहोपयोगी वस्तू योग्य दरात इथं उपलब्ध आहेत. या महोत्सवात महिलांनी मोठी गर्दी केली आहे. यावेळी गटविकास अधिकारी बी डी भोगे, भिकू गावडे, जिल्हा समन्वयक सचिन कांबळे, नगराध्यक्षा प्राची कानेकर, तानाजी गडकरी, अशोक खराडे यांच्यासह तालुक्यातील स्वयंसहाय्यता महिला बचत गट, उमेद बचत गटांच्या महिला आणि ग्रामस्थ उपस्थित होते.